नमस्कार मंडळी, Dipak Farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. मित्रांनो, हे पहा घोसाळे प्लॉट आहे आपला हा. त्यामध्ये आपण लावलेली कोथिंबीर थोडी उपटण्याची राहिलेली आहे, परंतु ती फार जास्त प्रमाणात वाढलेली आहे मित्रांनो. लवकरच आपण ती उपटून त्याची हार्वेस्टिंग करून घोसाळी खुरपणी करून घेणार आहे. मित्रांनो, साधारण आता परतीचा पाऊस म्हणजे मोठ्या पावसास सुरुवात झालेली आहे. आम्हाला कालच चांगला पाऊस झालेला आहे. मित्रांनो, ह्या सीझनला प्रामुख्याने जास्त पावसामुळे भाजीपाला प्लॉटचे चांगल्या प्रमाणे नुकसान होते. त्यामुळे ह्या सीझनला भाजीपाल्याला पाऊस झाल्यानंतर चांगल्या प्रमाणात तेजी येण्याची शक्यता राहते. त्यामुळे आपण ह्या सीझनला योग्यरित्या नियोजन कसे केले पाहिजे त्याबद्दल माहिती सांगणार आहे. पहिली गोष्ट मित्रांनो, या सीझनला भाजीपाला लागवड करताना जमीन निवडीचं योग्य नियोजन पाहिजे. आपण जमीन निवडताना योग्यरित्या पाण्याचा निचरा होणारे पाहिजे मित्रांनो. व दुसरी गोष्ट म्हणजे आपण निवडताना निवडलेले पीक याचे पण योग्य नियोजन केले पाहिजे. साधारण आपण मित्रांनो या सीझनला जास्त पाण्यामुळे आपले पीक खराब होणार नाही असे पीक निवडले पाहिजे. प्रामुख्याने मित्रांनो, आपण निवडताना भेंडी या पिकाची निवड केलेली आहे. साधारण भेंडीचं पीक हे चांगले असते मित्रांनो. भेंडीची पिकाची मूळ हे खूप खोल व जाड असते व त्यामुळे ती थोड्याफार जास्त प्रमाणात पाऊस जरी झाला तरी मूळकूच शक्यतो त्यास होत नाही. त्यामुळे आपण ह्या सीझनला भेंडी या पिकाची निवड केलेली आहे. त्याचप्रमाणे घोसाळे पिकाचे आपले दरवर्षी जास्त पावसामुळे व पाण्यामुळे नुकसान होते. त्यामुळे आपण त्याची लागवड करताना ह्यावेळेस एक नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये मित्रांनो, आपण साधारण घोसाळे पिकाची लागवड ही बेडवर केलेली आहे मित्रांनो व त्याला ड्रीप आतरलेली आहे व 3 फुटी सरी पाडलेली आहे व ती अशा पद्धतीने त्याची लागवड बेडवर केलेली आहे व अशी त्या साईड नाली आहे मित्रांनो. म्हणजे पाऊस जरी झाला तरी ह्या बेडची चांगल्यारीत्या पाण्याचा निचरा हा नालीत होतो व त्यामुळे आपले पीक बचावते. त्यामुळे आपण असे नियोजन केलेले आहे. तसेच आपण पालक ह्या पिकाचे सुद्धा पावसात नुकसान होते, त्यामुळे ते सुद्धा आपण बेडवर लावलेले आहे व ड्रीपवर केलेले आहे. आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून आपला चॅनल सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये आपलं नियोजन कसे वाटले कृपया करून कमेंट करा. धन्यवाद.